नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख व्याघ्र प्रकल्प बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्वप्रथम ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे चंद्रपूर. दुसरा मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे अमरावती. तिसरा प्रश्न, पेंच व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे नागपूर. नंतरचा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये येतो? तर याचं उत्तर आहे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यांच्या सीमेमध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे. किती जिल्ह्यांच्या सीमेमध्ये? चार जिल्ह्यांच्या सीमेमध्ये. नंतरचा प्रश्न आहे, नवेगाव व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं उत्तर आहे गोंदिया. नंतर बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? त्याचं उत्तर आहे वर्धा. आता परीक्षेमध्ये आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता? तर उत्तर असेल ताडोबा आणि याचा जिल्हा आहे चंद्रपूर. ताडोबा हा महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे जो की चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. नंतरचा प्रश्न असा येऊ शकतो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? याचं उत्तर असेल मेळघाट. आणि आपणास माहिती हवं की मेळघाट अमरावती जिल्ह्यामध्ये येतं. मेळघाट हा जो व्याघ्र प्रकल्प आहे हा येतो अमरावती जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. आणि शेवटचा एक प्रश्न परीक्षेत येऊ शकतो, सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता? त्याचं उत्तर असेल महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प बोर, आणि बोर व्याघ्र प्रकल्प येतो वर्धा जिल्ह्यामध्ये. अशा प्रकारे व्याघ्र प्रकल्पाची माहिती. धन्यवाद.